जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगची सुरुवात महादेवाच्या दर्शनाने करू. तर चला मग आता महादेवाचे दर्शन करतो मी. शे पहा, शे आमच्या शेतातील महादेवाचे मंदिर आहे लहानसे. हर हर महादेव. तर मित्रांनो दर्शन वगैरे झाले, तर या बोरं खायला. हे पहा आमचा साईनाथ बोरं खायला आहे मस्त लगे. तर या बोरं खायला. हे पहा बोरं किती येतं. आम्ही झाड आहे आणि इथं पहा पूर्ण तारकुंपण केले आमच्या शंतनूनं. हा आमचा भाऊ यानं केले तारकुंपण सगळं. तू काय खायला साईनाथ?
बोर.
हे पहा बोरं खालाय. मोती पहा, मोती मोती पळाला, मोती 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 यो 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 यो. थांबा, मोती
मोती डॉन. हे पहा आमचा मोती डॉन आहे, पळाला पळाला.
हे पहा इथं येऊन बसला, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे पहा इथे येऊन बसलाय मस्त लगे. निष्ठ पळते, कोणत्या माणसाजवळ येत नाही, दूध पिते फक्त बस. निष्ठ हिंडते फिरते इथं कोठ्यानं. त्याला घर दिले तिथं करून, त्या घरात पण राहत नाही. पहा आमच्या गाई म्हशी आणि आमची दोन वगार मस्त बसून आहे तिथं, काहीच त्यांना यायला मस्त जाग्यावर खायला भेटते, मस्त बसून राहतात. पहा कशी सट पडले तर. आणि हे पहा ही आमची पिंकी आहे, सगळ्याची बॉस. आणि आमची बांडी आहे. हे आमचा कोठा. मग आंबा पहा केवढा आला ह्यो. मित्रांनो आता आम्ही आलेलो इथं आसरापड्डी नावाचं गाव आहे इथं. तर इथं महादेवाचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे इथे. हे बघू शकता तुम्ही केवढं मोठं त्रिशूळ आहे इथे, समोर नंदी महाराज इथं आणि आत गाभाऱ्यात महादेवाची मूर्ती आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हर हर महादेव. आज रविवार आहे पण आज आलो मी. हे बघू शकता तुम्ही. दर्शन वगैरे झाले आता, आता जायचं आहे आम्हाला घरी. तर तुम्हाला महादेवाची पिंड दाखवतो एक मिनिट. ओम नमः शिवाय. तर आमचा गहू भिजवणं चालू आहे आणि गहू भिजवायला पहा हे एक माणूस आहे आमच्याकडं. डबल तिकडं पहा ते दोघं बसले तर ते, आणि डबल पाहायला तिकडं एक तिकडं एक हे, म्हणजे एकरभर गहू भिजवायला तर आणि पाच पाच जण आहे तिथं. पण गेली लाईन आता. आता लाईन केव्हा आहे ती काय माहीत. दोन वाजता पहिली चालली. शिपाई इकडं मस्त गेम खेळायचं. आता आम्हाला बसायला लागाले. आली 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 लाईन आली लाईन आली लाईन आली. प्रेशर आलं तर जरा असं. आली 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 हो आली आली आली. शेतकऱ्याचा लय अवघड आहे हो लाईन. काय लाईन पण टायमावर देईन तर एकदम लाईन यायली चालली आहे, काय सांगावं आता. आम्ही तिकडं नांदेडला राहतो. आता इकडं आमच्या शेतकऱ्याचे काय हाल चालू आहे इथं. टमाटे दोनशे रुपये किलो भाव असल्यावर लोक बोंबलतात ना. आता दोन रुपये किलो निघाले कोणी ध्यान पण देणार टमाट्यावर. तसंच गव्हाचे हाल येतं, पीक पण लागते मरणाचा खा पियासाठी. आणि गव्हाला भाव किती आहे, दोन हजार रुपये क्विंटल. काय या शेत शेतकऱ्याचे सगळे हाल मांडले त्या सरकारनं. पहा तुम्ही आता काय सांगू तुम्हाला, गहू सगळा उंदरानं खाल्ला आणि त्याच्यात हे सरकार असं आहे. लय बेरोजगारी चालू आहे हो. आता पट्टी बदलायला लागते, पाणी गेलं वाटते तिकडं.
ते पहा तिकडं आमचा ओम भाऊ आहे हो, आमचा रूममेट तिकडं काय करायला काय माहीत. ते पण शेती आले, सुट्ट्यासाठी आलतो आम्ही घरी. आणि इकडं पहा आमचा शंतनू आणि मी पण आलो घरी. ते आमचा रूममेट आहे, म्हणजे आम्ही एकाच रूममध्ये राहतो आणि आमची वावरं पण जवळजवळ येतं. मस्त काय काम करायला काय माहिती, तिकडे काम करायला, मी इकडे गहू भिजवायलो. आणि दुसरा मा भाऊ आहे तो घरी गेला, तो गेला आहे म्हणजे ते तिकडं आमची धनगरीतली मोटर बंद करायला गेले. तर चला मग आता पट्टी बदलायला लागते.